नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमच्या Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील सतरावी कविता थेंब आज हा पाण्याचा या कवितेचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर सुनंदा भावसार या लेखिकेने लिहिलेली ही कविता आहे. या कवितेमध्ये पाण्याचं अत्यंत छान वर्णन केलेलं आहे. पाण्याचं महत्त्व या कवितेद्वारे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण या कवितेमध्ये जो स्वाध्याय दिलेला आहे तो पाहूयात. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये आहे अ, या मोत्यांचा म्हणजेच पाण्याचा संचय कर. याचं उत्तर आहे, पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मूल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या या मोतीरूपी थेंबाचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटले आहे. त्यानंतर आहे आ, निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. तर याचं उत्तर पाहूयात. माणूस सोन्या नाण्याचा संचय करतो आणि बहुमोल पाणी मात्र वाया दवडतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यांसारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. त्यामध्ये आहे अ, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. तर या अर्थाची कवितेतील ओळ आहे, आभाळातील ह्या मोत्याने मातीमधूनही पिकती मोती. त्यानंतर आहे आ, मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. या अर्थाची कवितेतील ओळ आहे, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. त्यानंतर आहे ई, निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. या अर्थाची कवितेतील ओळ आहे, कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये आहे अ, आभाळातील मोती. याचं उत्तर पाहूयात. आभाळातून टपटपणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्यांइतके बहुमोल आहेत. दुसरा आहे आ, मातीतील मोती. तर पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे.
ई मोत्यांचा संचय. तर उत्तर पाहूयात. पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्यांचा संग्रह करा असे सुचवले आहे, कारण पाणी जीवनावश्यक आहे. त्यानंतर आहे ई बहुमोल थेंब. पावसाच्या सरीतून येणारे पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजेच अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न चौथा आहे, खाली दिलेल्या ओळीतील विचार सांगा. त्या ओळी आहेत, तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. तर या ओळीमधून आपल्याला काय कळते किंवा काय विचार स्पष्ट होतात हे या ठिकाणी सांगायचं आहे. उत्तर पाहूयात. माणूस सोन्या नाण्यांचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही. पाणी हे संजीवन आहे. सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे. अशा प्रकारचे विचार या ओळींमधून प्रकट होतात किंवा या अशा प्रकारचा अर्थ या ओळींमधून आपल्याला कळून येतो. प्रश्न पाचवा आहे, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर पाहूयात. निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. उलट वारेमाप जंगलतोड, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यांसारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा, त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न सहावा आहे, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. आता अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. त्यामध्ये माणसाचे धन आणि निसर्गाचे धन कोणकोणते आहे, त्यानंतर ते कोठे ठेवतात आणि त्याचा उपयोग काय आहे. तर अशा प्रकारचा हा तक्ता आहे, तो पूर्ण करूयात. तर सुरुवातीला आहे माणसाचे धन कोणते आहे, सोने, नाणे. तर निसर्गाचे धन शेतातील पीक. मग हे कोठे ठेवतात? माणसाचे धन आपण कोठे ठेवतो? आपण आपले धन तिजोरीत ठेवतो आणि तर निसर्गाच्या धनाचा घरात. त्यानंतर आहे उपयोग. माणसाच्या धनांनी का धनाचा का उपयोग होतो? तर वस्तू विकत घेणे. तर निसर्गाच्या धनाचा माणसाला जगवणे, माणसाला किंवा पशु पक्ष्यांना, प्राण्यांना या सर्वांना जगवण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
त्यानंतर पुढे आहे अ, खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. तर उदाहरणार्थ मोल, बहुमोल, अनमोल आणि दुसरं मोल आहे माती मोल, कवडी मोल. तर या ठिकाणी मोल या शब्दांचे दोन वेगवेगळे अर्थ होतात हे या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि या शब्दांचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. तर बघूयात. एक, मोल म्हणजे काय? मूल्य. तर याचा वाक्यातील उपयोग आई वडिलांच्या प्रेमाला मोल नाही. दोन, बहुमोल म्हणजेच अमूल्य. तर आपले शरीर हीच आपली बहुमोल संपत्ती आहे असा आपल्याला वाक्यात उपयोग करता येईल. त्यानंतर आहे तीन, अनमोल, ज्याची किंमत करता येत नाही असा. वाक्यातील उपयोग होईल माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. हे वाक्यातील उपयोग तुम्हाला उदाहरणासाठी दिलेले आहेत. तुम्ही वेगळ्या प्रकारचे देखील वाक्यात हे शब्द वापरून त्याचा उपयोग करू शकता किंवा वेगवेगळे वाक्य बनवू शकता. त्यानंतर चौथा आहे मातीमोल म्हणजेच क्षुल्लक किमतीचे. वाक्यातील उपयोग आहे पावसाअभावी शेतातील पीक मातीमोल झाले. त्यानंतर आहे पाच, कवडीमोल म्हणजेच अगदी क्षुद्र किमतीचे. तर वाक्यातील उपयोग आहे शेतकऱ्याला नेहमीच आपला माल कवडीमोल दराने विकावा लागतो. पुढे आहे आ, माती, मोती अशा शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. तर अशा काही बऱ्याच जोड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्या आणि समजून घ्या. जसं माती मोती, माल मोल, चार चोर, ताल तोल, पाती पोती, मार मोर, गाल गोल, वार वारे, गारा गोरा, बाली बोली, कान कोन, टाळी टोळी, पाळी पोळी, दारी दोरी, गाडी गोडी, काडी कोडी. तर अशा काही जोड्या आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. पुढे आपल्याला एक प्रकल्प दिलेला आहे, तर त्या प्रकल्पाविषयी आपण माहिती घेऊयात आणि पुढे काय दिलेले आहे तेही जाणून घेऊया. त्यामध्ये एक, सार्वजनिक ठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा पाणी बचतीच्या संदर्भात आपल्यासाठी काही संदेश लिहिलेले असतात, त्यांचा संग्रह करा. त्यातील तुम्हाला आवडलेल्या संदेशाचे फलक तयार करून शाळेच्या परिसरात लावा. तर अशा प्रकारच्या काही सूचना आणि त्यांचे फलक या ठिकाणी फलक बनवून दिले नाहीत, परंतु त्या सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही तसे फलक तुमच्या वहीत ड्रॉ करून त्यावरती ह्या सूचना लिहू शकता. तर पहिले आहे पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. दोन, पाण्याचे पुनर्भरण जीवनाचे संवर्धन. तीन, पिण्यासाठी हो शुद्ध पाणी, एकच मंत्र ठेवा ध्यानी.
चार, पाणी म्हणजे जीवन, हेच आपले स्पंदन. पाच, चला सर्वजण मिळून शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचवूया. सहा, प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. सात, जल है तो कल है. आठ, पाणी वाचवा जीवन वाचवा. तर अशा प्रकारचे काही फलक आपल्याला बनवता येतील. दोन, निसर्ग वाचवा याविषयी घोषवाक्य तयार करून खालील फलकांवर लिहा. तर ते घोषवाक्य आपण पाहूयात. एक, वृक्ष लावा दारोदारी, आरोग्य येईल घरोघरी. दोन, स्वच्छ सुंदर परिसर, आरोग्य नांदेल निरंतर. तीन, जेथे असेल झाडे झुडी, निसर्ग तेथे पाऊस पाडी. चार, निसर्ग माझी माता, मीच तिचा रक्षण करता. आता त्यानंतर लिहिते होऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत ते पाहूयात. यामध्ये पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा, खालील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. तर त्यातील मुद्दे दिलेले आहेत. एक, पाण्याचा दुष्काळ. दोन, दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम. तीन, शेती व उद्योगधंदे यांच्यावर होणारा परिणाम. चार, नदी नाले विहिरींची स्थिती आणि शेवटचा आहे सजीवांवर होणारा परिणाम. तर या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला निबंध बनवायचा आहे. तर चला तर मग बघूयात. पावसाळा सुरू झाला की लोकांचे डोळे आकाशाकडे लागतात. पशु पक्षी देखील आतुरतेने पावसाची वाट पाहतात. पण जर पाऊस पडलाच नाही तर सगळी सृष्टी निस्तेज होते. सगळीकडे हाहाकार माजतो. माणूस माणसात राहत नाही. पिण्याला सुद्धा कोणी पाणी देत नाही. पाण्यासाठी दाही दिशा आम्हा फिरविशी जगदीशा अशी लोकांची सुख अवस्था दिसते. नळातून टिपकणाऱ्या एका थेंबाला देखील किंमत येते. पशु पक्षी हैराण होतात. पशूंना तरी छावणी उभारली जाते, तेथे त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था केली जाते. पण पक्षी वणवण फिरतात. पाण्याअभावी हजारो पक्षी मृत्युमुखी पडतात. सगळ्यांच्या जीवनाचा प्रश्न निर्माण होतो. दैनंदिन जीवन विस्कळीत होते. शेतीला देखील मोठ्या भेगा पडतात. आलेलं पीक करपून जातं. खायचं काय असा प्रश्न शेतकऱ्याला पडतो. मग दुष्काळामुळे शेतकरी आपले जीवन संपवितात. लोक मिळेल त्या ठिकाणी कामाला जातात, पण पाण्याअभावी कारखान्यातील उत्पादन क्षमता घटते. त्यामुळे कामावर असणारे कामगार देखील घरी बसवले जातात. शेती नाही, काम नाही, करावं काय? समोर अंधार आणि अंधारच दिसतो.
विहिरी आटतात, नाले आटले जातात, मग गावात टँकर येतात. टँकर आला की त्याभोवती गाव गोळा होतो. मग ते पाणी विहिरीत सोडले जाते. प्रत्येकालाच पाणी हवं असतं. मला पाणी मिळेल का या विचारानेच त्यांची एकमेकात भांडणे लागतात. प्रसंगी कितीतरी लोकांचा बळी जातो आहे. टँकर पण दोन चार दिवसांतून येतो. पाण्याकडे बघूनच लोक हळहळ करतात. आता मात्र तिजोरीतील सोन्यासारखा पाण्याचा संचय करतात. पाणी हे अनमोल धन आहे हा सुविचार आठवतो. मग डोळ्यातून आसवे गळायला लागतात. लोकांचे जीवन दुःखमय होऊ लागते. म्हणूनच प्रत्येकाने पाण्याचे मोल समजावे. पाणी म्हणजे जीवन. पावसाच्या प्रत्येक थेंबाचा उपयोग करा. झाडे लावा, झाडे जगवा, समृद्धी आनंदी जीवन जगा. आता यातीलच पुढचा भाग आहे विचार करा सांगा. त्यातील पहिला प्रश्न आहे, पाणी कसे तयार होते? याचं उत्तर आहे, जमिनीवरील पाण्याचे बाष्पीभवन होऊन नंतर वाफेचे ढग तयार होतात. हे ढग थंड हवेच्या संपर्कात येतात आणि पावसाच्या रूपात जमिनीवर पडतात. वैज्ञानिक भाषेत सांगायचे झालेच तर ऑक्सिजन व हायड्रोजन यांच्यापासून पाणी तयार होते. आता दुसरा प्रश्न आहे, पाणी कोठे साठवले जाते? हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, तरी देखील हे उत्तर या ठिकाणी मी दिलेलं आहे. तर पाणी नद्या, विहिरी, तलाव, बंधारे यामध्ये पाणी साठवले जाते. तिसरा प्रश्न आहे, पाण्याचा वापर कशा कशासाठी होतो? याचं उत्तर, पिण्यासाठी, शेतीसाठी, कारखान्यांसाठी, दैनंदिन जीवनातील विविध कामे करण्यासाठी, उदाहरणार्थ आंघोळीसाठी, स्वयंपाकासाठी, कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी पाण्याचा वापर होतो. चौथा प्रश्न आहे, जलप्रदूषण म्हणजे काय? याचं उत्तर, जलप्रदूषण म्हणजे पाण्याच्या स्रोतांचे प्रदूषण किंवा पाण्याचे प्रदूषण. पाण्यात अपायकारक पदार्थ मिसळले जाणे होय. पाचवा प्रश्न आहे, जलप्रदूषणाची कारणे कोणती? याचं उत्तर आहे, दूषित पाणी नद्यातील पाण्यात मिसळणे, पाणवठ्यावर जनावरे धुणे, आंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी घासणे, कचरा, प्लास्टिकच्या वस्तू, प्लास्टिकच्या पिशव्या, पूजेचे साहित्य पाण्यात टाकणे, गणपती, दुर्गादेवी इत्यादींच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यात विसर्जित करणे ही आहेत जलप्रदूषणाची कारणे. सहावा प्रश्न आहे, जलप्रदूषण रोखण्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते?
याचं उत्तर आहे, जलप्रदूषण रोखण्यासाठी नदीमध्ये कारखान्यांचे दूषित पाणी मिसळणे टाळावे, पाणवठ्यावर आंघोळ करू नये, जनावरे धुणे, कपडे धुणे, भांडी घासणे, कोणत्याही प्रकारचा कचरा पाण्यात टाकणे टाळावे, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्याऐवजी मातीच्या मूर्त्यांचा जास्तीत जास्त वापर करावा, पूजेचे साहित्य पाण्यात टाकण्यापेक्षा जमिनीत खड्डा करून त्यात टाकावे. त्याचबरोबर आपल्याला सांगता येईल, कृत्रिम रंगांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या पाण्यात विसर्जित करू नये, त्याऐवजी नैसर्गिक रंग त्या मूर्त्यांना वापरावे, जेणेकरून पाण्याचे प्रदूषण होणार नाही. पुढचा प्रश्न आहे, जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? तर उत्तर आहे, दैनंदिन कामे करताना, अंघोळ करताना, जनावरे व गाड्या धुताना नळाऐवजी बादलीत पाणी घेऊन वापरावे, उरलेले पाणी झाडांना टाकावे, नळ पूर्णतः बंद ठेवावे, थेंब थेंब पाणी पडत असेल तर लगेच त्याची दुरुस्ती करावी, पाणी पुनर्भरण प्रक्रियेचा वापर करावा. आता त्यानंतर आपल्याला आभार प्रदर्शनासाठी एक पत्राचा नमुना दिलेला आहे, तो व्यवस्थित वाचून लक्षात घ्यायचा आहे आणि त्याखाली काही प्रश्न दिलेले आहेत ते पाहूयात. त्यातील पहिला प्रश्न आहे, जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करायचे असेल तर कोणत्या गोष्टी विचारात घ्याल, त्याचे सादरीकरण कसे कराल, त्याचा आराखडा तयार करा. तर उत्तर पाहूयात, आभार प्रदर्शन करताना विचारात घ्यावयाच्या गोष्टी. एक, कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचे अध्यक्षांचे नाव, त्यांची विशेषता थोडक्यात स्पष्ट करून आभार मानणे. दोन, कार्यक्रमाला उपस्थित इतर पाहुण्यांचा उल्लेख करणे. तीन, कार्यक्रमाला उपस्थित मुख्याध्यापक, पालकवर्ग, शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग यांचे आभार मानणे. चार, कार्यक्रमाचे स्वरूप. पाच, ज्या घटकांनी कार्यक्रम करण्याची संधी दिली त्यांचे आभार मानणे. सहा, आभार प्रदर्शन अगदी मोजक्याच शब्दात व वेळेत करावे. सात, शेवटी वंदे मातरम होईल आणि कार्यक्रम संपेल अशी सूचना द्यावी. आतापर्यंत आपण हा या सादरीकरणाचा आराखडा बघितला. आता हे सादरीकरण कसं करायचं ते पाहूयात. आता शेवटी माझ्याकडे गोड असा समारोपाचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये एक, या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे श्री, आता त्या पाहुण्यांचं जे नाव आहे ते या ठिकाणी तुम्हाला म्हणायचं आहे. हे आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभले, त्यांनी मुलांना छान मार्गदर्शन केले, त्यामुळे त्यांचे संस्थेच्या किंवा शाळेच्या वतीने आभार मानते. दोन, या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेचे प्रमुख, जे संस्थेचे प्रमुख असतील किंवा मुख्याध्यापक जे कोणी असेल त्यांचं या ठिकाणी नाव घ्यायचं आहे. हे उपस्थित राहिले त्यांचे देखील आभार. तीन, या कार्यक्रमासाठी इतरही शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित राहिले त्यामुळे त्यांचे देखील आभार. चार, आपल्या शाळेचे सर्वांचे आवडते मुख्याध्यापक उपस्थित राहिले, त्यांनी देखील या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केले त्यामुळे त्यांचे देखील आभार.
पाच, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारा सर्व शिक्षक वर्ग, पालक वर्ग यांचे आभार. सहा, या कार्यक्रम सोहळ्याच्या भाग असलेले ज्यांच्यासाठी हा सोहळा संपन्न झाला असा सर्व विद्यार्थी वर्ग उपस्थित राहिला, त्यांनी शांततेने हा कार्यक्रम पार पाडला, त्यामुळे त्यांचे देखील आभार. सात, आता वंदे मातरम होईल व कार्यक्रमाची सांगता होईल असे म्हणून वंदे मातरम त्यानंतर सुरुवात होईल आणि कार्यक्रम संपून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला हे सादरीकरण करायचं आहे. आता त्याखालीच पुढचा प्रश्न पाहूयात. आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तुमच्या मित्राने किंवा मैत्रिणीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याचे किंवा तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. तर बघूयात, रमेश वाघ, ज्ञानाई निवास, काळेवाडी. तर या ठिकाणी नाव आणि त्याखालची जी काही माहिती आहे ती तुमच्यानुसार तुम्ही वेगवेगळी लिहायची आहे. हे उदाहरणासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. प्रिय मित्र अमोल, सप्रेम नमस्कार. तुमच्या शाळेत नुकताच क्रीडा महोत्सव साजरा झाला. या क्रीडा महोत्सवात तुला धावण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला, त्याबद्दल तुझे अभिनंदन. खरंच खेळामध्ये निपुण असणे आवश्यक आहे. त्यामुळे आरोग्य चांगले राहते, मन प्रसन्न व आनंदी राहते. तुझे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. लहानपणापासून तुला खेळण्याची आवड. आम्हाला देखील खेळात तू हरवायचास, शाळेमध्ये देखील तू जिंकायचास. आता तुझ्या प्रगतीचा आलेख उंचावला आहे. आंतरशालेय स्पर्धेमध्ये तू बक्षीस पटकावलेस. आता पुढे जिल्हा पातळीवर देखील तू खेळ. अमोल, खरंच तुझ्याकडून मला देखील खूप काही शिकायला मिळते, एक प्रकारची प्रेरणा मिळते. मित्रा, तुझ्या आयुष्यात असाच सुखाचा क्षण येवो, तुझ्यावर कौतुकाचा वर्षाव होवो. पुनश्च या यशाबद्दल तुझे त्रिवार अभिनंदन. परमेश्वराने असेच क्षण आणखी तुझ्या जीवनामध्ये आणावेत अशी प्रार्थना करतो. काका काकूंना माझा नमस्कार सांग. कळावे. तुझाच मित्र रमेश. तर अशा प्रकारचं हे आभार मानणारं पत्र आहे. कोणतंही पत्र असो, त्या पत्रामध्ये कॉमा, पूर्णविराम जे महत्त्वाचे चिन्ह आहे ते योग्य ठिकाणी योग्य लिहायचे आहेत. न विसरता हे चिन्ह तुम्हाला टाकायचे आहेत. आलं लक्षात? आता पुढे आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही व्याकरणाचा भाग दिलेला आहे, त्यामध्ये जो सोडवण्याचा भाग आहे तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर त्यामध्ये शेवटी प्रश्न दिलेला आहे, प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते असे तुम्हाला वाटते का? एका अक्षराचा एकच उच्चार होतो का? तर उत्तर पाहूयात. प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते, पण काही अक्षरांचा उच्चार दोन प्रकारे होतो. जसे झकास, तर हा झचा उच्चार कसा होतो? झ सारखा. आणि झाड, तर झाडचा झचा उच्चार झ सारखाच होतो. दुसरं उदाहरण पाहूया, चंद्र, चचा उच्चार च सारखा होतो, तर चांदणे, तर च चा उच्चार च सारखाच होतो. तुम्ही हे शब्द उच्चारून बघा, म्हणजे तुम्हाला या दोन्हीमधला फरक लक्षात येईल. आता असे आणखी कोणकोणते शब्द आपल्याला सांगता येतील ते पाहूयात. झुरळ, झकास, आता झ आणि झ असा या ठिकाणी उच्चार होतो. दोन, चौक, चष्मा, च आणि च असा या ठिकाणी उच्चार होतो. त्यानंतर तीन, जर, जहर किंवा जहर असं म्हणतो, त्यावेळेसही वेगळा उच्चार या ठिकाणी दिसून येतो. चार, जोर, जास्त, ज आणि ज. पाच, झबले, झमेला, तर झ आणि झ असा या ठिकाणी उच्चार होतो. अशा प्रकारचे ही काही शब्द आहेत ज्यांच्या अक्षर एकच आहे परंतु उच्चार वेगवेगळे आपल्याला दिसून येतात. आले लक्षात? I hope तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते देखील तुम्ही नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.